छत्रपती शिवरायांनी जुलमी यवनांशी लढा देऊन शिवराज्य निर्माण केलं. त्यावर कळस चढवण्याचं काम स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांनी केलं. एकही लढाई न हरता संभाजीराजांनी स्वराज्य राखण्याचं काम आपल्या हयातीत केलं. आज त्यांचा तीनशे त्रेचाळीसावा राज्याभिषेक दिन. या निमित्तानं कोल्हापूर शहर आणि परिसरात विविध ठिकाणी शिवशंभू भक्तांच्या वतीनं शंभूराजांचा राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा झाला.
स्वराज्य माता जिजाऊंच्या शिकवणीत घडलेल्या शिवपुत्र संभाजीराजे यांचा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. वयाच्या अठराव्या वर्षी युवराज तर तेविसाव्या वर्षी छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला. शिवरायांचं स्वराज्य राखण्याचं आणि वाढवण्याचं काम छत्रपती संभाजीराजेंनी केलं. आज त्यांचा राज्याभिषेक दिन. या निमित्तानं कोल्हापुरातील शिवतीर्थावर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शंभूराजांचा पुतळा ठेवण्यात आला होता. गेल्या पाच वर्षांपासून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्याभिषेक दिन सोहळा साजरा केला जातो. प्रारंभी वैदिक शास्त्र पुरोहित रामदास पाटील यांच्या हस्ते जल, अग्नी, वायू, माती आणि पाणी अशा पंचमहाभूतांचं पूजन करून शिवशंभू राजांना साथ देणाऱ्या निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्यानंतर संभाजीराजेंना मानवंदना देण्यात आली. मंत्रोच्चारात राजांच्या पुतळ्यावर दुग्ध आणि जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर पुतळ्याचं पूजन ॲडव्होकेट पृथ्वीराज राणे, अजय शिंदे, अश्विन वागळे, हेमंत साळोखे, प्रशांत सासने, शाहीर दिलीप सावंत यांच्या हस्ते झालं. अतुल्य शौर्य आणि पराक्रमाचा वारसा असलेल्या शंभूराजांचा राज्याभिषेक दिन कित्येक पिढ्यांसाठी ऊर्जादायी असल्याचं संभाजी ब्रिगेडचे राज्य सहसंघटक Rupesh patil यांनी सांगितलं. यानंतर शंभूराजांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. विवेकानंद कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी देखील राजांना अभिवादन केलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे योगेश जगदाळे, राहुल पाटील, धनाजी मोरबाळे, संभाजी साळोखे, विजय जाधव, अभिजित कांजर, जागतिक बाल गिर्यारोहक अन्वी घाटगे, अनिता घाटगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.